नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कालच जे आहे मृदा व जलसंधारण विभागाअंतर्गत जे आहे मित्रांनो, जे की तब्बल सहाशे सत्तर जागांसाठी मित्रांनो सरळ सेवा भरती जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या संदर्भाची आपण संपूर्ण काही मित्रांनो माहिती कालच्या व्हिडिओमध्ये आपण मिळवलेली होती. जर तुम्ही तो जाहिरातीचा सविस्तर व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, ज्यामध्ये आपण सर्व काही त्या संदर्भात माहिती मिळवलेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे आहे पी वाय क्यू आणि मित्रांनो आपली जी अतिसंभव प्रश्नाचं सिरीज आपण स्टार्ट करत असतो, जे की वेगवेगळ्या पॅटर्नवर आधारित. तर मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित, म्हणजे की ही जी परीक्षा जी आहे ती कंडक्ट होणारी आहे किंवा घेणारी आहे ती मित्रांनो टी सी एस ही आहे. तर टी सी एस मार्फत ही भरती प्रक्रिया राबवली जाणारी आहे. तर मित्रांनो टी सी एसचे आतापर्यंतचे जेवढे काही पेपर्स घेण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या विभागाचे, तर मित्रांनो त्या संपूर्ण आपण ॲनालिसिस करून आजच्या व्हिडिओमध्ये आपण मृदा व जलसंधारण विभागाकरिता मित्रांनो काही आपण महत्त्वपूर्ण प्रश्न जे की आपण घेऊन आलो, जे की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून मित्रांनो अतिशय महत्त्वाचे आहेत मित्रांनो. आणि आपला आजचा व्हिडिओचा जो भाग आहे तो मित्रांनो एकच आहे, ज्यामध्ये आपण हे संभाव्य प्रश्न आपण सोडवत आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. व्हिडिओला मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा व तुम्ही अशाच प्रकारचे लेक्चर्स पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील मात्र विसरू नका. तर मित्रांनो आपल्या आजच्या या भागमधले आपण पाहू अतिसंभाव्य प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, मृदा व जलसंधारण विभागाची स्थापना कधी झाली? तर जे मृदा व जलसंधारण विभाग आहे या विभागाची स्थापना जी आहे कोणत्या साली झाली? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की पाच जून एकोणीसशे ब्याण्णव साली जे आहे जे की मृदा व जलसंधारण विभागाची स्थापना झालेली आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला दोन पुढील, जलसंधारण विभागाकडे कोणती कामे सोपवण्यात आली आहे? तर जे सं जलसंधारण विभाग जे आहे ते विभाग कोणती कामे करत असतं किंवा कोणकोणत्या कामाकरता ते करण्याकरता ते विभाग जे आहे ते निर्मित करण्यात आलेला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, म्हणजे की वरील सर्व, ज्यामध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना याच विभागामार्फत राबवली जाते. त्यानंतर पाणलोट विकास घटक हे देखील याच विभागामार्फत जे आहे राबवलं जातं किंवा करलं जातं. त्यानंतर आदर्श गाव ही सुद्धा जी योजना आहे आदर्श गाव, ती देखील जलसंधारण विभागा जे की मार्फत जे की अपूर्ण केली जाते. तर ही संपूर्ण जी कामे आहेत ती थोडक्यामध्ये मृदा व जलसंधारण विभागाची आहेत. त्यामुळे ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला तीन आहे मित्रांनो, महाराष्ट्र जलसंधारण महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? तर महामंडळाची स्थापना म्हटलेलं आहे जे की महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की बावीस ऑगस्ट दोन हजार साली. तर बावीस ऑगस्ट दोन हजार साली जे आहे महाराष्ट्र जलसंधारण महामंडळाची स्थापना जे की झालेली आहे. तर विभागाची स्थापना जी आहे जे की एकोणीसशे ब्याण्णव साली झाली, परंतु जे महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ आहे त्याची स्थापना बावीस ऑगस्ट दोन हजार साली झालेली आहे. थोडक्यामधला हा प्रश्नातला फरक आहे ते तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक चार आहे आपला, जागतिक बँकेचे अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणत्या भारतीय व्यक्तीची नियुक्ती झाली आहे किंवा नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की अजय बंगा. तर अजय बंगा यांची जी आहे नुकतीच हां नुकतीच जी आहे जे की जागतिक बँकेचे अध्यक्ष म्हणून जे आहे जे की नेमणूक करण्यात आलेली आहे, म्हणून ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक पुढील पाचवा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो लोकसंख्येच्या बाबतीमध्ये? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की अ, ब, जे की दुसरा क्रमांक हा जो लागतो लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा भारतामध्ये. पहिला क्रमांक हा उत्तर प्रदेश या राज्याचा आहे, तर दुसरा क्रमांक हा आपल्याच महाराष्ट्र राज्याचा आहे, म्हणून ऑप्शन नंबर हे ब याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला सहा असा आहे पुढील, काळा घोडा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करतात? काळा घोडा महोत्सव, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की अ महाराष्ट्र, म्हणजे की हा महाराष्ट्र राज्यामधलाच एक महोत्सव आहे जो की मुंबई पश्चिम या भागामध्ये हा महोत्सव साजरा केला जातो. तर हे एक सर्वात महत्त्वपूर्ण प्रश्न आहे जो की विचारला जाऊ शकतो तुमच्या परीक्षेमध्ये की काळा घोडा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करतात किंवा केला जातो. तर हा महोत्सव जो आहे मुंबईच्या पश्चिम भागामध्ये हा स्पेशली जो की मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जाणारा हा उत्सव आहे. तर ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. तसेच मित्रांनो तुम्हाला जलसंपदा विभागाच्या परिपूर्ण जे की जलसंधारण विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवा असेल किंवा सिव्हिल ब्रँचचा स्पेशली टी सी एस pattern आधारित परिपूर्ण ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल तर मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सदस्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची मित्रांनो लिंक उपलब्ध करून देण्यात आली. मित्रांनो तुम्ही जर ते मिळवला तर तुम्हाला इतरत्र कोणतेही बुक्स घेण्याची गरज नाही किंवा मित्रांनो कोणतीही कोचिंग लावण्याची गरज नाही, सर्व काही तुमची तयारी यामार्फत होऊन जाणारी असेल. आणि मित्रांनो परिपूर्ण टी सी एसचा ए टू झेड अभ्यासक्रम त्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. आणि मित्रांनो ते खूप अतिशय महत्त्वाचं आहे. ते जर तुम्हाला मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअपला लिंक दिली आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो अवघ्या पाच मिनिटांमध्ये सर्व काही मिळवून घ्या. मित्रांनो एकदम योग्यरित्या तुम्ही तयारीला आज व या क्षणापासून मित्रांनो तुम्ही सुरू करू शकता. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न साहेब जो की प्रश्न क्रमांक आपला सात मित्रांनो पुढचा, चंदेरीचे युद्ध कोणादरम्यान झाले आहे? तर जे चंदेरीचं युद्ध आहे ते कोणादरम्यान झालं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की बाबर व मेदिनी रॉय. तर बाबर आणि मेदिनी रॉय यांच्यामध्ये जे आहे चंदेरीचं युद्ध जे आहे ते झालेलं आहे. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक आठ पुढील प्रश्न, पहिला राजा राजा पहिला राजराज हा कोणत्या राजघराण्याचा प्रसिद्ध राजा होता? तर हा राजराज, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की चोळ. चोळ या घराण्याचा जो आहे हा प्रसिद्ध राजा होता. काय नाव आहे? राजराज हे नाव आहे.
त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक नऊ, संयुक्त राष्ट्र स-, या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जे संयुक्त राष्ट्र संघटना, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की न्यूयॉर्क या ठिकाणी जे आहे संयुक्त राष्ट्र या संघटनेचे मुख्यालय आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दहा आपला, सितार या वाद्याचा जनक कोण आहे किंवा कोणास म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की अमीर खुसरो याला जे आहे जे की सितार या वाद्याचा जनक जे आहे ते म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक अकरावा आपला, घुमर हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर घुमर हा नृत्य प्रकार तर आपल्याला माहीतच आहे, आपण खूप वेळेस ऐकलं देखील आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल, राजस्थान या राज्याशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला बारावा पुढील, सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की हरियाणा या राज्यामध्ये स्थित आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला जो की पुढील आहे, जो की तेरावा प्रश्न, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणी लिहिले किंवा कोणाद्वारे लिखित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की विनायक दामोदर सावरकर. तर विनायक सावरकर यांनी जे आहे माझी जन्मठेप हे जे आहे आत्मचरित्र लिहिलेलं आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यात प्रश्न क्रमांक चौदावा, मराठी रंगभूमी दिन कधी साजरा करण्यात येतो? तर मराठी रंगभूमी दिन, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की पाच नोव्हेंबर. तर पाच नोव्हेंबर रोजी जे आहे जे की मराठी रंगभूमी हा जो दिन आहे, महत्त्वपूर्ण दिन, हा साजरा केला जातो आणि हा महाराष्ट्रामध्येच साजरा केला जाणारा हा दिन आहे. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही आपण टॉप फोर्टी क्वेश्चन आपल्या आजच्या या भाग एक मध्ये आपण कव्हर केलेले आहेत. तर अशा प्रकारचे लेक्चर आता जलसं जलसंधारण विभागाचे रेग्युलरली आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येतील. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांना आतापासूनच परिपूर्ण टी सी एस अभ्यासक्रम पूर्ण करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट नोट्स व टेक्निकल क्वेश्चन बँक नक्की मिळवा. मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. संपूर्ण काही तुम्हाला सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून ए टू झेड अभ्यासक्रम हा परिपूर्ण मित्रांनो प्रोव्हाइड केला जाणार असेल. मित्रांनो तुम्ही त्या अभ्यासक्रमाचा अभ्यास केला तर शंभर टक्के येणाऱ्या परीक्षेमध्ये मित्रांनो तुम्ही यश हे हमखास मिळवू शकता. तर मित्रांनो भेटूया आपण व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत. तोपर्यंत मित्रांनो सबस्क्राईब करा, या व्हिडिओसोबत तुम्ही लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.